नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. काही फॅमिलीमध्ये अशा व्यक्ती असतात ज्या खूप रागीट असतात. अशा व्यक्ती खूप कठोर शब्द बोलतात व त्यांच्या बोलण्याने लगेच घरामध्ये भांडणं होतात. घरातील सुखशांतीचं वातावरण क्लेशमध्ये परिवर्तन होतं. अशा घरामध्ये डिसिजन घेताना खूप समस्या येतात. अशा घरात सुखशांती बिलकुल नसते. काय करायचं अशा वेळेला जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या व्यक्तीला खूप राग येतो अशा व्यक्तीला आपल्याला साबूत तांदळाची खीर तयार करायची आहे व ती शुक्रवारी व सोमवारी भगवान शिव यांना अर्पण करायची आहे. नंतर ती खीर आपल्याला त्या व्यक्तीला खायला द्यायची आहे. असे सलग 3 महिने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला हळूहळू त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये परिवर्तन होताना दिसून येईल. दुसरा उपाय, सोनं, चांदी व तांबा हे तिन्ही धातू एक बरोबर मात्रामध्ये घेऊन त्याची अंगठी बनवून घ्यायची आहे व ती रिंग फिंगरमध्ये त्या व्यक्तीला घालायला द्यायची आहे. या उपायामुळे देखील त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये परिवर्तन होताना दिसून येईल. घरामध्ये सुखशांती पण दिसेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.